पहिली माझी ओवी ग मी पहिल्यांदा केली सुरू. पहिली माझी ओवी ग मी पहिल्यांदा केली सुरू. शिवशंकर माझ गुरु, हर हर शंभू महादेव. शिवशंकर माझ गुरु, हर हर शंभू महादेव. दुसरी माझी ओवी ग कैलासाला ऐकू गेली. दुसरी माझी ओवी ग कैलासाला ऐकू गेली. शंकर पार्वती दोघ झोपीत जागी झाली. हर हर शंभू महादेव. शंकर पार्वती दोघ झोपीत जागी झाली. हर हर शंभू महादेव. तिसरी माझी ओवी ग मी गायली तिन्ही देवा. तिसरी माझी ओवी ग मी गायली तिन्ही देवा. ब्रह्मा विष्णू सदा शिवा, हर हर शंभू महादेव. ब्रह्मा विष्णू सदा शिवा, हर हर शंभू महादेव. चौथी माझी ओवी ग कैलासाला गेली नीट. चौथी माझी ओवी ग कैलासाला गेली नीट. मोत्याच्या मंडपात शंभूया शंकर. मोत्याच्या मंडपात शंभूया शंकर. राजा खेळत सारी पाट, हर हर शंभू महादेव. राजा खेळत सारी पाट, हर हर शंभू महादेव. पाचवी माझी ओवी ग बेलाची लाखपान. पाचवी माझी ओवी ग बेलाची लाखपान. शंभूया शंकरान पंचाक्षरी दिलं ज्ञान. हर हर शंभू महादेव. शंभूया शंकरान पंचाक्षरी दिलं ज्ञान. हर हर शंभू महादेव. सहावी माझी ओवी ग एवढा सायास कुणी केला. सहावी माझी ओवी ग एवढा सायास कुणी केला. गिरिजाया शंकरान एवढ्या प्रीतिमीचा पाया. गिरिजाया शंकरान एवढ्या प्रीतिमीचा पाया. पाया दोघांनी रचियेला, हर हर शंभू महादेव. पाया दोघांनी रचियेला, हर हर शंभू महादेव. पाया दोघांनी रचियेला, हर हर शंभू महादेव.